राज्याची उपराजधानी नागपूरमध्ये सोमवारी संध्याकाळी मोठा राडा झाला. औरंगजेबाच्या कबरेच्या मुद्द्यावरून नागपूर शहराच्या महाल भागात दोन गटांमध्ये वाद झाला. मग जमावाकडून दगडफेक, जाळपोळ करण्यात आली आणि या वादानं हिंसक वळण घेतलं. यामुळे नागपूर शहर परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली. पोलिसांनी ही परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, पण जमावाकडून पोलिसांवरही दगडफेक करण्यात आली. यामध्ये अनेक पोलीसही जखमी झाले. पोलीस उपायुक्तांवरही जमावानं कुऱ्हाडीनं हल्ला चढवला. त्यामुळं वातावरण आणखी चिघळलं. पण अखेर नेटानं प्रयत्न करत दोन तीन तासांनी ही परिस्थिती नियंत्रणात आणण्यात पोलिसांना यश मिळालं. पण दोन गटांमध्ये झालेल्या या राड्याचे तीव्र पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून लोकांना शांत राहण्याचं आवाहन करण्यात आलं, तर विरोधी पक्षांच्या नेत्यांनी सरकारमधील मंत्र्यांच्या चिथावणीखोर विधानांमुळे हा सगळा प्रकार घडल्याचे आरोप केले. पण सत्ताधारी नेत्यांसह काही स्थानिक नागरिकांनीही हा हल्ला नियोजनबद्ध कट असल्याचं सांगितलं. बाहेरून आलेल्या लोकांनी वातावरण अशांत करण्यासाठी हे सगळं घडवण्यात आल्याचे आरोप आता केले जात आहेत. दरम्यान आता नागपूरमधली परिस्थिती शांत असून समाजकंटकांची पोलिसांनी धरपकड सुरू केली आहे. पण सोमवारी संध्याकाळी नागपूरमध्ये नक्की काय घडलं, दोन गटांमध्ये राडा नक्की कशामुळे झाला आणि यावरून होणारे आरोप काय आहेत त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी सोमवारी संध्याकाळी नागपुरात नक्की काय घडलं ते बघूयात. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार नागपूर शहरातील महाल परिसरात सोमवारी दुपारी काही हिंदुत्ववादी संघटनांकडून औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं होतं. त्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार यावेळी औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर तयार करून ती जाळण्यात आली, पण त्यावर हिरव्या रंगाची चादर घातल्यानं वाद निर्माण झाला. त्यावेळी दोन गटांमध्ये किरकोळ वाद झाला, पण पोलिसांनी हस्तक्षेप करून हा वाद मिटवला. पण या आंदोलनानंतर शहरातील गणेशपेठ पोलीस स्टेशन समोर मोठ्या संख्येनं लोक जमले. त्यामुळं परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. याच दरम्यान संध्याकाळी सात साडेसातच्या सुमारास महाल परिसरातील शिवाजी चौकात एक गट मोठ्या संख्येनं पोहोचला. या गटानं घोषणाबाजीला सुरुवात केली. हिंदुत्ववादी संघटनांनी दुपारी केलेल्या आंदोलनावरून त्यांनी नारेबाजी केली. त्याचवेळी तिथं जमलेल्या दुसऱ्या गटानंही घोषणाबाजी सुरू केली. त्यानंतर ताबडतोब पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घोषणाबाजी करणाऱ्या दोन्ही गटांना वेगवेगळं केलं. पण यावेळी एका जमावाकडून दगडफेक करायला सुरुवात झाली. त्यामुळं वातावरणात मोठा तणाव निर्माण झाला. साधारण दोनशे ते तीनशे जणांचा हा जमाव होता. काही लोकांकडून परिसरातल्या गाड्यांची तोडफोड करण्यात आली, गाड्या जाळण्यात आल्या. तिथं उभे असलेले दोन जेसीबीही पेटवून देण्यात आले. गांधी गेट शिवाजी पुतळा ते चिटणीस पार्क चौकादरम्यान हा सगळा प्रकार सुरू होता. या सगळ्याला हिंसक वळण लागून परिस्थिती चिघळल्यामुळं जमावाला पांगवण्यासाठी नागपूर पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी पोहोचला.
दंगल नियंत्रण पथकालाही पाचारण करण्यात आलं. पोलिसांनी अश्रुधुराचा वापर करत जमावाला शिवाजी चौक परिसरातून चिटणीस पार्कच्या दिशेनं मागं ढकललं. पण चिटणीस पार्कच्या पलीकडच्या भालदापुरा परिसरातून मोठ्या प्रमाणावर पोलिसांवरच दगडफेक सुरू झाली. मोठ्या आकाराचे दगड पोलिसांच्या दिशेनं भिरकावण्यात आले. या हल्ल्यात मोठ्या प्रमाणावर पोलीस सुद्धा जखमी झाले. गाड्यांना लागलेली आग विझवण्यासाठी आलेल्या फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांवरही दगडफेक करण्यात आल्यानं फायर ब्रिगेडचे जवानही मोठ्या प्रमाणावर जखमी झाले. या सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागले. तब्बल दोन ते तीन तास चाललेल्या या राड्यानंतर रात्री साडेनऊ दहाच्या सुमारास परिस्थिती नियंत्रणात आणण्यात पोलिसांना यश आलं. दरम्यान जमावाकडून करण्यात आलेल्या हल्ल्यात आठ ते दहा पोलिसांसह फायर ब्रिगेडचे चार जवानही जखमी झाल्याची माहिती देण्यात येते. तसंच अनेक वाहनांचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. फायर ब्रिगेडच्या जवानांकडून त्यावेळी घडलेला प्रसंग माध्यमांना सांगण्यात आला. ते म्हणाले, आम्ही आग आटोक्यात आणत होतो तेव्हा ते लोक आम्हाला दगड आणि चाकू फेकून मारत होते. काहींनी तर तलवारीही फेकल्या. त्यांच्या हाताला जे येईल ते फेकून त्यांनी आमच्यावर हल्ला चढवला. आग विझवण्यासाठी आम्ही पुढच्या बाजूला असल्यानं आमचे जवान मोठ्या प्रमाणावर जखमी झाल्याचं फायर ब्रिगेडच्या जवानांकडून सांगण्यात आलं. तर पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्यावर काही जणांनी कुऱ्हाडीनं हल्ला केला, त्यामुळं त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली. जखमी पोलीस आणि फायर ब्रिगेडच्या जवानांवर सध्या उपचार सुरू आहेत. तसंच यात काही नागरिकही जखमी झाल्याची माहिती देण्यात येते. यावेळी जमावानं बेभान होऊन रस्त्यावर दिसेल ती गाडी फोडली. चारचाकी आणि दुचाकी वाहनं पेटवण्यात आली. त्यानंतर काही लोकांनी जेसीबी पेटवून दिला. त्यामुळं आगीचा एकच भडका उडाल्यानं लोकांमध्येही भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पण सध्या नागपूरमध्ये तणावपूर्ण शांतता आहे. या घटनेनंतर पोलिसांकडून जमावबंदी लागू करण्यात आली आहे. पण हा सगळा राडा कशामुळे झाला त्याबद्दलही पोलीस आणि माध्यमांकडून माहिती देण्यात आली आहे. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार सोमवारी दुपारी महाल परिसरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाच्या कबरीविरोधात आंदोलन केलं. या दरम्यान औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर आणि फोटो जाळण्यात आला. पण यासोबतच एक धार्मिक पुस्तक जाळल्याची अफवा काही जणांकडून पसरवण्यात आली. त्यातूनच हा सगळा राडा झाल्याचं सांगण्यात येत आहे. नागपूरचे डीसीपी अर्चित चांडक यांनी याबद्दल माध्यमांशी संवाद साधला. गैरसमजातून ही घटना घडली, परिस्थिती नियंत्रणात आहे, घराबाहेर पडू नका, दगडफेक करू नका, अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन पोलिसांकडून नागरिकांना करण्यात आलंय. काही पोलीस कर्मचारी जखमी झालेत, माझ्या पायालाही थोडी दुखापत झाल्याचं चांडक यांनी सांगितलं. दरम्यान या सगळ्या प्रकाराची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही गंभीर दखल घेतली. फडणवीसांकडून नागरिकांना शांत राहण्याचं आवाहन करण्यात आलं. नागपूरच्या महाल भागामध्ये जी घटना घडली आहे ती अतिशय दुर्दैवी आणि चुकीची आहे. माझी तमाम नागपूरकरांना विनंती आहे, सर्वांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करावं. आपण सातत्यानं पोलीस प्रशासनाशी संपर्कात असून त्यांना नागरिकांनी सहकार्य करावं. नागपूर हे शांतताप्रिय आणि एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणारं शहर आहे. ही नागपूरची कायम परंपरा राहिली आहे. अशावेळी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि प्रशासनाला संपूर्ण सहकार्य करा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून करण्यात आलं. तसंच जे दंगा करत असतील, पोलिसांवर हल्ला करत असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे आदेश आपण पोलिसांना दिल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सांगण्यात आलं. तसंच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनीही एक व्हिडिओ शेअर करत नागपूरच्या जनतेला आवाहन केलं. नागपूरमध्ये काही अफवा पसरवल्यामुळे धार्मिक तणाव निर्माण होण्याची स्थिती निर्माण झाली. नागपूरला शांततेचा इतिहास आहे, ही नागपूरची विशेषतः राहिली आहे. त्यामुळं सगळ्यांनी कायदा आणि सुव्यवस्थेला सहकार्य करावं. ज्या लोकांनी चुका केल्या असतील किंवा ज्यांनी गैरकायदेशीर कृत्य केले असतील त्यांच्यावर सरकार कारवाई करेल असा विश्वास मी देतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सगळ्याबद्दल माहिती मिळाली आहे, त्यामुळं आपण कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता सहकार्य करावं अशी विनंती गडकरींकडून करण्यात आली आहे. पण नागपूरमध्ये झालेल्या या राड्यावरून आता एक संशयही व्यक्त केला जातोय. शहरात अशांतता पसरवणारा जमाव हा बाहेरून आलेल्या लोकांचा असल्याचा आरोप स्थानिक नागरिक आणि आमदारांकडून केला जातोय. नागपूर मध्यचे आमदार प्रवीण दटके यांनी याबाबत माध्यमांशी संवाद साधला. सकाळी एक आंदोलन झालं, पण पोलिसांनी त्यात मध्यस्थी केली. रात्री महाल परिसर आणि इतर परिसरात दगडफेक करण्यात आली. पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांनाही लक्ष्य करण्यात आलं. हे सगळं बाहेरून आलेल्या लोकांनी केलंय. त्यांनी सामान्य लोकांची घरं पेटवली, टिपून दगडफेक करण्यात आली असा दावा प्रवीण दटके यांनी केलाय. माझ्याकडे दीडशेच्या वर व्हिडिओ आहेत. त्यांनी ज्यांची घरं पेटवली त्यामध्ये दुरुपकर परिवार, पेशणे परिवार, घाटेंचे परिवार, शेरकेंचे परिवार आहेत. टिपून टिपून त्यांनी घरांवर दगडफेक केली आहे अशी माहिती आहे. सकाळची परिस्थिती वेगळी होती, पण नंतर बाहेरच्या वस्त्यांमधील लोकांनी प्लॅनिंग करून महाल परिसरात, बडकस चौक परिसरात सामान्य नागरिकांना त्रास दिला. आता परिस्थिती नियंत्रणात आहे, या लोकांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी असं दटके यांनी सांगितलं. तर काही स्थानिकांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार ही सगळी बाहेरची माणसं होती. हा सगळा एकच गट होता. महाल परिसरात आल्यानंतर त्यांनी घरं टार्गेट करून दगडफेक केली. आमच्या घरांवर दगडफेक केली, बाहेर उभ्या असलेल्या गाड्यांची तोडफोड केली. दोनशे ते तीनशे लोकांचा जमाव होता. त्यांच्यातला एकही चेहरा ओळखीचा नव्हता. आमच्यासोबतच सहकारी जखमी झाले आहेत. आमच्या परिसरातील एका वृद्ध महिलेची प्रकृती खालावली, तिला तातडीनं रुग्णालयात दाखल केलं आहे. या जमावानं प्लॅनिंग करून हा हल्ला केला. आठ गाड्यांची तोडफोड केली. या जमावातील लोकांनी तोंडाला मास्क लावलं होतं, त्यांच्याकडे पेट्रोल बॉम्ब सुद्धा होते असा दावा काही स्थानिकांकडून करण्यात येतोय. इतकंच नाही तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी यावरून संशय व्यक्त केलाय. औरंगजेबाच्या कबरीविरोधात आंदोलन दुपारी झालं होतं, पण त्यानंतर संध्याकाळी ही घटना घडली. म्हणजेच ही घटना ठरवून केली आहे. ही दगडफेक पूर्वनियोजित आहे. हा ठरवून केलेला हल्ला दुर्दैवी आहे. औरंगजेबाचे समर्थन करणारे लोक देशद्रोही आहेत.
त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलं. तर यावरून महाविकास आघाडीतील नेत्यांनी मात्र सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. सरकारच्या मंत्र्यांकडून होणाऱ्या चिथावणीखोर विधानांमुळे हे सगळं घडल्याचे आरोप विरोधकांनी केलेत. नागपूर हे अतिशय शांत शहर असताना त्याला सत्ताधाऱ्यांच्या समर्थक संघटनांनी गालबोट लावलेलं आहे. हे सगळे मंत्रिमंडळातील बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांमुळे झाले आहे असं काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी म्हणलं. जाणून बुजून दोन समाजात द्वेष पसरवणं, भांडण लावणं हे उद्योग केले जात आहेत आणि हे सत्ताधारी करत आहेत असंही त्यांनी सांगितलं. तर ठाकरे गटाचे अंबादास दानवे यांनी सरकारवर टीका करताना नागपूरमध्ये ज्या पद्धतीने वातावरण खराब झालं, दंगल पेटवण्याचा प्रयत्न झाला, या सर्व प्रकाराला राज्य सरकार जबाबदार आहे असं माझं स्पष्ट मत आहे. मागच्या महिन्याभरापासून या राज्यात वातावरण खराब करून हिंदू मुस्लिम भांडण लावून दंगली घडवून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचं षडयंत्र राज्य सरकारनं करण्याचा पूर्ण प्रयत्न केला अशी टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली. दरम्यान नागपूरमधल्या या राड्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सोमवारी रात्री सागर बंगल्यावर तातडीची बैठक घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी बैठकीत कडक पवित्रा घेत यंत्रणांना कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार पोलिसांकडून कोम्बिंग ऑपरेशनला सुरुवात झाली आहे. पोलिसांवर दगडफेक करणाऱ्यांचा शोध घेतला जातोय. गल्लोगल्ली घराघरात जाऊन समाजकंटकांची धरपकड करण्यात येते. ज्या ठिकाणी जाळपोळ झाली त्या परिसरात जाऊन पोलिसांनी धरपकड सुरू केली. तसंच इमारतीत घुसूनही पोलिसांनी समाजकंटकांना अटक केली. आतापर्यंत जवळपास ऐंशी जणांना या हल्ल्याप्रकरणी ताब्यात घेण्यात आलं असून इतरांचाही शोध घेतला जातोय. तसंच यामागचा मुख्य सूत्रधारही पोलीस शोधत असल्याची माहिती देण्यात येते. याबाबत नागपूर पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी प्रतिक्रिया दिली. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे, दगडफेक थांबली आहे, कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. आम्ही आरोपींना ताब्यात घेतोय. काही लोक बाहेरून आले होते, आम्ही त्यांची माहिती घेत आहोत. कायदा हातात घेतलेल्यांचा शोध घेत आहोत असं सिंघल यांनी सांगितलं. आता नागपुरात जमावबंदी लागू असून परिसरात शांतता आहे. पण नागपुरातल्या या घटनेनंतर मुंबईतही पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. मालवणी, भेंडी बाजार, कुर्ला, शिवाजीनगर, मानखुर्द, अँटॉप हिल या मुस्लिम बहुल भागात स्थानिक पोलिसांना सतर्क करण्यात आलंय. दरम्यान कोणीही कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि कायदा हातात घेऊ नका असंच आवाहन सरकार आणि पोलिसांकडून संपूर्ण राज्याच्या जनतेला करण्यात आलंय. नागपूरमधल्या या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.